दरम्यान एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, धनंजय मुंडे यांना मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. कृषी विभागाची ती खरेदी नियमानुसारच होती असं कोर्टानं म्हटलंय. याचिकाकर्ते तुषार पडगिलवारांना 1 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी राबवलेली खरेदी प्रक्रिया योग्यच होती आणि यावर आता शिक्कामोर्तब केलेला आहे मुंबई उच्च न्यायालयानं. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, धनंजय मुंडेंना मुंबई उच्च न्यायालयानं दिलासा दिलाय. कृषी विभागाची ती खरेदी नियमानुसारच होती असं कोर्टानं म्हटलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय की धनंजय मुंडेंसाठी विशेषतः दिलासादायक बातमी. गेल्या काही दिवसात त्यांच्या अडचणींमध्ये वाढ होत होती, मात्र आज मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना दिलासा दिलेला आहे. कृषी विभागाची जी खरेदी होती ती नियमानुसारच होती असं कोर्टाचं म्हणणं आहे. याचिकाकर्ते तुषार पडगिलवार यांना आता 1 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. सागर.
सौरभ, धनंजय मुंडे यांच्या कृषी मंत्री असतानाच्या कार्यपद्धतीवर एक याचिका दाखल करण्यात आली होती हायकोर्टामध्ये. या संदर्भामध्ये आता हायकोर्टाने एक निर्णय दिलेला आहे की ज्याच्यामध्ये खरेदी प्रक्रियेमध्ये कोणतीही त्रुटी किंवा दोष नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्याचवेळी ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्याला देखील 1 लाख रुपयाचा दंड हायकोर्टाच्या न्याय यंत्रणेने ठोठावलेला आहे. वास्तविकतेत कृषी यंत्रणेतल्या कार्यपद्धतीवरून धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करण्यात आले होते. अर्थात बीडमधलं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये त्यांच्यावर तर आरोप होतेच, वेगवेगळे केले जात होते, पण अशा परिस्थितीमध्ये कृषी मंत्रालयातल्या सुद्धा त्यांची खरेदी ही वादाचा विषय झाला होता, पण त्याच्यामध्ये कोणतेही तथ्य नसल्याचं आता हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
निश्चितच सागर, या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, कृषी विभागाची झालेली खरेदी नियमानुसारच होती असं आता कोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्यांनी याचिका केलेली होती ते याचिकाकर्ते तुषार पडगिलवारांना 1 लाखांचा दंड.